हरे कृष्ण मित्रांनो, हे बघा आमची निधी बाळ काय करताय. झोपेतून उठल्या उठल्या पप्पाला उठवत आहे. हो का, हे बघा ह्याने पण किती पांघरून घेऊन झोपल्यात. हे हो का, बघा किती खुशी आहे तिला पप्पाला उठवायची. तर बघती सगळं व्यवस्थित. आताच उठली ते पण. हे बघा, हे बघा कसं ओढायली. आ आ हे बघा पप्पाला उठवण्याची खुशी. आ आ हम्म.
हम्म.
ओ हो, बघा कशी लोळते पप्पाजवळ. पप्पाची एकदम लाडली बिटिया राणी. हम्म हम्म.
चिडिया उड, तोता उड, भुर्र उडून जा. पोपट उड, मैना उड, गदा उड, चुची उड, चिमणी उड, भुर्र उडून जा, भुर्र उडून जा.
अहो तिनं ते काय बघते की हाताला. बघा पप्पा सोबतचा खेळ हिचा. आज आई नाही येत, आई एकादशीच्या तेरेला गेल्यात. मी हॉलमध्ये नेलते तर हॉलमध्ये रडायला लागली, सगळीकडे बघते. हे बघा पप्पाला उठा म्हणून डोळ्याला कशी करते, बघितलं का?
डोळ्याला उघडते अशी करत,
कशी करून
अशी उघडते डोळ्याला, अच्छी अच्छी.
हम्म ते का स्वतःच्या पण करून बघते. आता निधीनं तिच्या पप्पाला उठवलेले आहे. आणि हो का, हे बघा मधल्या बेडवरून येऊन आता इथल्या बेडवर म्हणजे आईच्या बेडवर कसे आराम करतायत आणि तिनं कशी खेळते. आणि इकडे टी व्ही मध्ये आमचाच ब्लॉग लावला होता. आता जो की आता संपलेला आहे. आता त्यांनी सौरव जोशीचा ब्लॉग बघणार आहेत. आणि हो का इथं आराम. आता मी चहा बनवते. आई साहेब सकाळी चहा पिऊन गेले आणि थोडा चहा उरला होता, ते आता आम्ही दोघं जण पिणार आहोत. आणि निधी बाळांनी साहेबांना उठवलं आणि बाहेर ते दोघं जण येऊन बसलेले आहेत हॉलमध्ये. तर चहा घेऊया, या तुम्ही पण चहा घेण्यासाठी. हे बघा ह्या दोघांची मस्ती सुरूच होती तोपर्यंत मी चहा करून आणले. हे बघा आज आई नाहीत, आई गेलेले आहेत तेराला जाधव काकू सोबत, म्हणून आमच्या दोघाचाच कप आहे. आणि हे बघा, आणि तिला आणखी बाहेर कुणीच नेलं नाही, त्याच्यामुळे ते खालीच उतरत नाही. पप्पाला बोलते बाहेर चला, आई कुठं आहेत असं बोलते, भू भू करते. हे बघा
नाही म्हणून निधी बाळ खूप सॅड आहे.
उदास पण आहे.
हम्म.
चला तर मग आपण चहा पिऊया.
आज ना आई तेरला गेल्यामुळे निधी मला काय सोडत नाहीये, यशोदाकडे तरी नाहीतर माझ्याकडे तरी, कारण तिला वाटतं आम्ही पण सोडून तिला गेलो तर कसं करायचं, त्याच्यामुळे ती आम्हाला सोडायलाच तयार नाहीये. असं ती ना आई असल्यावर ती एकटी खेळते, पण आज एकटी खेळतच नाही. आम्हाला असं बोलते की तुम्ही समोर असलो तरच मी खेळणार, नाहीतर नाही खेळणार, नाहीतर रडते. हे बघा, हे बघा, निधीला आईचीच आठवण येते म्हणून मी निधीला बाहेर घेऊन आलोय फुलं तोडायला. आणि बघा दोन्ही कानाला तिच्या फुलं आहेत, दोन्ही कानाला. सुदर्शनला बाय कर, बाय कर,
ये इकडं चल मग.
बाय कर.
बघ तिकडं बघ आपलं फोटो. कशी हसायली हो हो इकडे बघा.
हा हा, ऊन लागतंय ना इकडे बघितलास.
होय.
आई नाहीत म्हणून निधी बाळांनी पप्पाला तिच्या खडं केलेलं आहे आणि आता रस्त्यावर नेलेलं आहे, कारण की तिची आजी नाही. आजी असल्यानंतर रोज इकडं तुम्हाला माहीतच असेल तिथपर्यंत तिची फेरी असते. असं आहे. या ना. आणि मी या दोघांना ज्यूस केलेला आहे की सफरचंदचा, की हे दोघं पेतील.
वर दोन रूम असतो, तीन मजली आहे.
साहेबांचा आहे आज एकादशीचा उपवास आणि निधी पण थोडासा ज्यूस पेल म्हणून मी त्या दोघांना बोलवत आहे. त्याच्या दिवशी ज्या पण दिवशी उपवास असतो ना त्या दिवशी साहेबांचा नाश्ता असा असतो, ड्रायफ्रूट्स, ज्यूस सगळं मस्त असं.
आता निधी बाळाने मी घरामध्ये आलोय आणि यशोदाने बोलवलंय काहीतरी नाश्ता करायला. काय आहे नाश्ता बघूयात. काय आहे नाश्ता आज? आज तर फराळ आहे.
सफर सफरचंदचा ज्यूस आणि ड्रायफ्रूट्स आहेत आणि निधी बाळासाठी ज्यूस आहे.
वाव, आणि हे व्हेरी गुड.
आज आई नाही ना, तिनं काय खात पण नाही, काय करू मला काय सुधरच लागलंय.
हा तेच बोललो मी, आई नाही म्हणून तर एवढा मस्त असं ज्यूस वीस सगळं एकदम फर्स्ट क्लास.
हा तुम्ही हे समजू नका की मी आईला नाही ठेवलं, मी आईला पण केलंय.
हा आई नसल्यावरती तुम्हाला माहिती आहे ना मित्रांनो, मस्त मस्त फराळ असो काही असो,
हा तुम्हाला माहिती आहे ना, मी आई आल्याला देते की यांनी नसतात गिराईक करलालेले असतात.
गिराईक करला लिहिलेले असतात, माहिती आहे ना तुम्हाला, गिराईक करला लिहिलेले असतात,
<laughs> यांनी असंच म्हणतात कधी बी मला चिडवत्यात
चिडावत्यात. कसं करत्यात निधी? निधी तू पण असंच बोलणार?
चिडवत्यात.
हा निधी तू पण असंच बोलणार, करत्यात, चिडवलाल्यात, करलाल्यात.
हम्म. निधी माझी लेक आहे, बोलते अशीच.
आणखी पण आई आल्या नाहीत म्हणून ह्या दोघांची बघा मस्ती कशी चालू आहे. साहेब आराम करतायत आणि तिने कसं मस्त खेळते बघा पलंगावर आहे साहेबांच्या साईडला. हे बघा, तिनं सोडणाच गेले आज साहेबांना.
सोडण्याच गेली आहे मला, कसं करावं, सोडायचं नाही गेली आहे बघा. हे बघा लहान बाळ कसं खेळतंय. हा, हे लहान बाळ आहे, एकदम लहान बाळ. हो, एक महिन्याचं बाळ आहे. हा, एक महिन्याचं बाळ असंच खेळतं ना? हा, असंच खेळतं का?
तुम्ही म्हणाला आई नेण्याच यायला नाही तर मस्के काका आणि काकू यायला नाही तर.
हा, गर्दी असेल मंदिरामध्ये, है ना निधी? आम्ही वाट बघतोय किती वेळ झाला, आमची डमा वाट बघते आईची. आ आम्ही कंटाळलो आईची वाट बघून बघून. आई लवकर यावं तुम्ही. आम्ही बारा महिन्याचे नाही, बारा महिन्याचे नाही, बारा दिवसाचे बाळ झालोय, है ना निधी? हा,
तिला फिरवून आणले माहितीये का मी?
ते बघा कसं कोपऱ्यात जाऊन बसली आता. तिला तो कोपरा लय आवडतो.
वैष्णवी आत्या
ए काय घेतलीस निधी, काय घेतलीस हातात?
आईचं बाळ.
आ अरे सोड सोड सोड, खाली टाक, टाक खाली, खाली टाक, खाली टाक ते लवकर लवकर टाक.
हा कोण आले?
निधीबाळाची दोनदा झोप झाली,
खुश झाले?
एकदा नाही दोनदा झोप झाली. आणि निधीबाळाला कोण भेटायला आले? दाक्षू.
हा, नका काही नाही, जाऊ दे, जेऊ दे आता पोटाला.
ये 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 निधी. आ, चालली दाक्षू, गेली गेली.
बाय. येते म्हणले पुन्हा, पुन्हा येते म्हणले.
अरे बापले, अरे बापरे, गेली गेली रे दाक्षू. इकडे आई येते, हो, इकडे आई येते. ते बघ तिकडून बघ कोण येते, बघ बरं कोण येतंय बघ.
ह्या इकडून दोन दोन आज्या येऊ लागल्यात.
हे बघ, बघ कोण आलंय,
ओळखू आले आईला.
हे बघ कोण आहे.
काय
आई आली ना, आई आली. आहा.
पण हिनं आईला ओळखली. हिनं दाक्षालाच बघलाले तिकडं गेलेली.
आलो बाबा. पुण्याला गेलो होतो काय? होय का पंढरपूरला गेलो होतो? खऱ्या खऱ्या
सगळं सगळं पुणे
मला रोज रोज कुठे जावं, एकदाच करून यावं सगळं.
हा काकू तर लय थकलेला दिसतंय बाबा.
आता थकणारच की हो, सकाळी सहाला घर
नाही बसून आलं.
बसून आलो?
सोडलेले.
हा
बसूनच असाल तिकडे बस स्टँडला.
चला नाही किती थोड्या बघितलं का पिशवी
ती ना सगळं आईलाच बघ लागले. बाय कर आजीला, बाय.
कशी बघायला. बाय कर, बाय कर. हा, ए. Bye bye bye.
आता आईला उत्सुकता लागली आहे निधी बाळाला घ्यायची.
आई याच्यामध्ये आईने काय काय आणले?
खायला आणले निधी बाळाला.
भरपूर काय काय दिसतंय बाबा आज, म्हणूनच वेळ लागला ह्यांना.
सगळं खरेदी करायला का?
हा
हो.
आज आईने हो काही आणले.
काय आणले? उपासाला चालतं का ते
हा
हा
दोन्ही पण?
हा
दे मग मला.
नाही
एवढा वेळ का लावलीस? मी नाही येत तुझा.
खाऊ आणलाय ना, खाऊ खायचा. बाय.
चला आता फराळ करूया आपण.
चना चना चना. तुम्ही केलं नाही का फराळ?
नाही ना, तुमच्यासाठी थांबलोय किती वेळ झाला.
मग करून बसायचं. निधी बाळ काय बोललं?
निधी_बाळ काय इहे इहे करते सारखे.
आणि मला बोलता येत नाही, काय करता विचार.
हा
बाहेर नेलो का थोडंसं फेरी मारायला?
हम्म
हम्म चल म्हणलं तुला.
हा सारखंच बाहेर.
हम्म काय
आई आल्या आल्या आई तिला अशी खाऊ घालते जसं काय आम्ही तिला काय खाऊच घातलं नाही.
खाते ना, तिला भूक नसल्या खात नाही ती. भूक लागल्या म्हणून खाते ती.
हो लय भूक लागली,
हा बघ बघ का. हा काय करून खाऊ घातले सांग बरं?
तिनेच खाऊ घातले काय काय.
काय काय नाव आहे का ते? काय काय
हम्म
तुम्ही बोलत होतात ना आईला ज्यूस नाही, हे बघा आईला ज्यूस.
वा वा वा, किती मोठ्या कप मध्ये बघा.
हा आई ह्याच कपानं पेतात आणि एवढंच पेतात.
व्हेरी गुड. मला आई माहिती आहे का एवढ्या मोठ्या ग्लास मध्ये भरून दिली होती ज्यूस,
हा आई गिलास गिलास बी एवढंच बसतंय.
मला माहिती आहे ना.
हम्म.
आहा.
आ आईचं थोडस निधू बाळानं पेलंय हो.
ह्यानं पेलं,
चहा तरी जरा जास्त असतो, तेवढं तर तू ज्यूस दिलीस.
नाही हो, निधू बाळानं पेलंय थोडस.
ह्यानं पिलं का?
हा पेलंय चमच्यानं.
कसं चमच्यानं?
आणि आता आम्ही सर्वजण बसलो आहे फराळ करायला आणि आईने पण प्रसाद आणला आहे तिकडून तेरवरून.
हा ह्या तिथंच खातात सगळे, पण आम्ही बोललो आपल्या घरचे सगळे प्रसाद रूपी खातील म्हणून आम्ही घरी घेऊन आलो हे.
मस्त, सगळ्यांना दे आता, सगळ्यांच्या ताटामध्ये थोडं थोडं.
हम्म हो हो थोडं थोडं निधी बाळाला पण थोडासा खाऊ घाला. हे बघा पेढा असे.
हा ये
पेढा पण आणलीस?
हा घे
काय झालं तुला? काय?
मैया सोडून आली म्हणतस.
मा.
मैया सोडून आली, मैया घेऊन यायला नाही.
निधी बाळाची अंघोळ झाली आणि निधी बाळाने ड्रेस घातला. ए निधी_बाळ, आणि आजचा ब्लॉग इथेच संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.